गोरगरीब जनतेसाठी, बेरोजगारांसाठी, यासाठी मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभारलेलो आहे.
तुम्हाला आताच काय वाटलं निवडणूक म्हणजे पत्रकारांशी संवाद साधावा किंवा अं, तुम्ही फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला काय वाटलं नाही पत्रकारांशी संवाद साधावा, त्यांना सांगावा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करतोय किंवा उमेदवारी अर्ज दाखल करताना तुम्ही पत्रकारांना का बोलवलं नाही प्रसिद्धीसाठी किंवा कशासाठी? आता शेवटच्या टप्प्यात काय वाटलं तुम्हाला हे?
कारण लातूर ग्रामीण मतदारसंघ हा खूप मोठा मतदारसंघ आहे आणि प्रत्येक गावात आता पोहोचणं फार अवघड आहे आणि प्रत्येक व्यक्तीकडे प्रत्येक घरामध्ये जाऊन ही मी वैयक्तिकरित्या पॉम्पलेट वाटत आहे. प्रत्येक गावामध्ये जात आहे, माझा जाहीरनामा, माझं पॉम्पलेट जे काही आहे ते प्रत्येक व्यक्तीला देत आहे. शेतकरी असो, गोरगरीब जनता असो, प्रत्येक ठिकाणी जाऊन मी माझा जाहीरनामा देत आहे. आता एवढा मोठा मतदारसंघ प्रत्येक गावात तर आपण पोहोचू शकत नाही, त्याच्यामुळे पत्रकार परिषद घेऊन मी माझं जे काही म्हणणं आहे त्या पत्रकारामार्फत मी जनतेसमोर हे करत आहे, पाठवत आहे.
त्यांचं म्हणण्याचा उद्देश काय तोच आहे की बाबा आता राहिला एक दिवस,
लात
हां हां
दोन दिवस, हे जर तुम्ही पंधरा दिवस आठ दिवस अगोदर जर केलं असतं तर अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचलं असतं, ते का केलं नाही असं त्यांचं.
हां मग कसं आहे सर, मी आता प्रत्येक गावामध्ये जाऊन आलो. प्रत्येक गावातल्या व्यक्तींची, शेतकऱ्यांची असो, मजुरांची असो, बेरोजगार व्यक्तींची असो, सगळ्यांची मी संवाद साधलेला आहे. त्यांच्या काय अडचणी आहेत, शेतकऱ्याच्या काय अडचणी आहेत, म मजुरांच्या काय अडचणी, बेरोजगार लोकांच्या काय अडचणी, सगळ्या जाणून घेतल्या मी. पंधरा दिवस झाले मी मतदारसंघात फिरतोय, प्रत्येक गावात फिरतोय, प्रत्येक व्यक्तीला भेटतोय. शेतकऱ्याचे काय प्रश्न आहेत, ऊसाचे काय प्रॉब्लेम आहेत, हे सगळे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करून आज इथं पत्रकार परिषदमध्ये मी सगळं जाहीर करणार आहे. त्यासाठी मी पहिले पत्रकार परिषद घेतली नाही. आता मी प्रत्येक गावात जात आहे, प्रत्येक गावातले प्रत्येक जनतेचं डोर टू डोर जाऊन त्यांना पॉम्पलेट देत आहे आणि माझं काय म्हणणं आहे ते सांगत आहे आणि त्यांच्या अडचणी मी जाणून घेत आहे.
लातूर ग्रामीणमध्ये किती गाव आहेत?
लातूर ग्रामीणमध्ये एक ते
त्याला जोडून त्याला जोडून एक प्रश्न, लातूर ग्रामीणमध्ये किती गाव आहेत, तुम्ही किती गावामध्ये गे- पोहोचलात आणि गावामध्ये पोहोचल्यानंतर नागरिकांच्या काय समस्या तुम्हाला नागरिकांकडून जाणून मिळाल्या?
हां आता लातूर ग्रामीणमध्ये कसं आहे, मी आता आमचं महापौर मतदारसंघ आहे सुरुवात केली. महापौर मतदारसंघामध्ये गेलो, सोनवतीमध्ये गेलो, कासारखेड्यामध्ये गेलो. ते शेतकऱ्याचे अनेक प्रॉब्लेम, ऊसाचे प्रॉब्लेम आहेत. ऊस वेळेवर नेला जात नाही, बाहेरचा ऊस पहिल्यांदा नेला जातो, ह्यांचा ऊस असाच राहतो, वाळून जातो, ऊसाला व्यवस्थित भाव नाही आणि वजनामध्ये पण ते काय तुम्हाला सांगायची गरज नाही, कसं वजन कसं होतंय काय होते तुम्हाला माहिती. दोन दोन काटे आहेत वजनाचे, ऊसाचा वेगळा काटा आणि पुन्हा ह्याचा वेगळा काटा, मोज ऊसाच्या मोजनाचा वेगळा काटा, अशी चालू आहे. पुन्हा शेतकऱ्याकडे कुणाचं लक्ष नाही आणि ग्रामीणमध्ये रोडची अशी परिस्थिती सर, रेणापूरमधून मी पानगावला गेलो असताना इतके खड्डेत रोडला मला दोन तास लागले रोडला जायला. पुन्हा इथून लातूरपासून मी ह्याला गेलो, मुरुडला गेलो, तर अशी परिस्थिती, भयान परिस्थिती मुरुडच्या रोडची की सांगू शकत नाही. एवढे खड्डे, जागोजागी खड्डे, खड्डेत का रोड हे मला कळत नाहीये. पुन्हा लातूर शहरात तीच प्रॉब्लेम आहे, जिथं जाईल तिथं प्रश्न असाच आहे. आमच्या सोनवतीचा रोड जाऊन बघा, कासारखेड्याचा रोड जाऊन बघा, भयान रोड आहे, खड्डे नाही, कुठल्या नेत्याचं लक्ष नाही, कुठल्या आमदाराचं लक्ष नाही, कुणी यायला बघायला तयार नाही, शेतकऱ्यासाठी कुणी बघायला तयार नाही. अशी भयान परिस्थिती मी जेव्हा गावोगाव फिरलो त्यावेळेस मला जनतेतून कळाली किती भयान परिस्थिती आहे. आणि